माननीय भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थांच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या संशयित रस्मांच्या विरोधात प्रभावी सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे माननीय पोलीस अध्यक्षक सांगली श्रीमती रितू खोकर माननीय अप्पर पोलीस अध्यक्षक सांगली व श्री प्रनिल गिल्डा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा विक्री व वितरण करणाऱ्या माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केलं त्याप्रमाणे दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील की नामदार धनंजय भोसले हा नशेसाठी वापरण्यात येणारा विक्री करण्यासाठी मिरज येथील राजपूत गार्डन मंगल कार्यालय जवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणाऱ्या एन एच एकशे सहासष्टचे उड्डाण पुलाखाली येणार आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली सदर बातमीवरून संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले वरील प्रमाणे नमूद डी बी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज येथील राजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणाऱ्या एकशे सासष्ट उड्डाण पुन्हा वरीलप्रमाणे नमूद डी बी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज येथील राजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणाऱ्या एन एच एकशे सहासष्टच्या उड्डाणपुलाखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात केशरी रंगाची कापडी पिशवी घेऊन एक संशयितसम येऊन थांबला त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलिस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत संशयित बळवंत भोसले वय वर्षतहेतीस राहणार साई मंदिर पाठीमागे एमआयडीसी रोड मिरज तालुका मिरज जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये किमतीचा दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचा तयार गांजामाल गुन्ह्यातील इतर संशयित नामे सूरज नागनाथ सरवदे राहणार सोलापूर याच्याकडून मागवून मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचं निष्पन्न झालं सदर गुन्ह्याचा पुढील तपास मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर हे करीत आहेत